नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मराठी माणूस शेअर मार्केटला का घाबरतो?
भारत पाक युद्धाचा परिणाम शेअर बाजारावर देखील पाहायला मिळाला. भारत पाक युद्धबंदीनंतर आता शेअर बाजारात उसळी पाहायला मिळाली. बाजार सुरू होत
कुठेतरी एक जुगार किंवा गॅम्बलिंग किंवा ते करायचं नसतंय, त्या गोष्टी चांगल्या नाहीत, या ह्या पद्धतीने आपल्या मराठी माणसं स्टॉक मार्केटकडे का बघतात, ह्याची एक मूळ काय कारण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, जे काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मलाही कुठेतरी मोटिवेशन येऊन जाईल आणि मी अजूनही कंटिन्यू तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत चालेल.
अमेरिकी बाजारों में कल फिर बने नए लाइफ हाई. नैस्डैक सौ अंक तो एस एंड पी पाँच सौ पाँच सौ एस एंड पी पाँच सौ आधा परसेंट चढ़कर ऑल टाइम हाई पर. डाउ दो सौ पचहत्तर अंकों की तेजी के साथ लगातार तीसरे दिन मजबूत.
तर प्रॉपर एक शेअर मार्केट जर बघायला गेलं मित्रांनो, तर एखाद्या कंपनीमध्ये एक इन्व्हेस्टमेंट करण्याचं एक साधन म्हणजे शेअर मार्केट असतं. परंतु एक आपल्या मराठी माणसाचं प्रॉपर एक जसं एक सुरुवातीचा पहिल्यापासून जर इतिहास जर बघायला गेलं तर आपला मराठी माणूस शेअर मार्केटला म्हणजे एक गुंतवणूक पैसा पैसा जर एक पैशाची गुंतवणूक जर म्हणलं तर आपला माणूस एफ डी किंवा एक जमीन किंवा एक रिअल इस्टेट किंवा घर बांधणं ह्याच गोष्टीकडे एक नॉर्मली बघतो. परंतु मित्रांनो, एक शेअर मार्केट हा एक एकदम चांगला पर्याय असूनही गुंतवणुकीचा मराठी माणूस आपला का घाबरतो? त्याचं जर पहिले जर कारण बघायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं आहे ती एक गैरसमज आणि मानसिकता आपल्या एक मराठी माणसाची. मित्रांनो, एक मराठी माणसाचा गैरसमज म्हणजे काय किंवा शेअर मार्केटमध्ये कुठेतरी एक जुगार असते, गॅम्बलिंग असते, हा एक गैरसमज आहे. मग गैरसमज होण्याचे कारण काय की जसं एक पाठीमागच्या इतिहासामध्ये जसे मोठमोठे एक स्कॅम होऊन गेले, मग त्या त्याचे स्कॅमचा डायरेक्ट निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या माणसावर पडला आणि त्याच्यामुळे आपल्या लोकांना कुठेतरी एक शेअर मार्केटमधली गुंतवणूक म्हणजे कुठेतरी एक सेफ गुंतवणूक नाही असं प्रत्येकाला वाटतं. मग स्कॅम म्हणजे काय, एक स्कॅम म्हणजे नाईन्टीन नाईन्टी टू म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवमधलं ते हर्षद मेहताचा सगळ्यात मोठा स्कॅम झाला, नंतर दोन हजार एकमध्ये झाला. मग हे जे बी काय होतं त्या सुरुवातीच्या ह्या असं जे काय प्रॉब्लेम स्टॉक मार्केटमध्ये एक निग्लिजेबल आलते ना, तर त्यामुळे आपल्या मराठी माणसाचा पूर्णपणे विश्वास स्टॉक मार्केटमधला उडालेला आहे मित्रांनो. मग ह्याचा एक सगळ्यात निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे आपल्या माणसं कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणुकीपासून मागे राहिलेली आहेत. मग एक शेअर मार्केटमध्ये जे काही गुंतवणुकीच्या संधी जे काय म्हणजे क्रिएट होतात त्या संधीचा आपला मराठी माणूस मित्रांनो फायदा घेऊ शकत नाही. ही एक सगळ्यात कुठेतरी एक शोकांतिकाची गोष्ट आहे. एक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटच्या गुंतवणुकीच्या संधी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या उपलब्ध होतात. मग त्या उपलब्ध झालेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी एक मराठी माणसाला एक शेअर मार्केटमध्ये आपलं नॉलेज असणं गरजेचं आहे, पूर्णपणे त्याची माहिती असणं गरजेचं आहे.
आणि ती माहिती मित्रांनो कशी मिळायची आणि ती माहिती जर मिळवली तर त्याचा पूर्णपणे वापर कसा करायचा, या सगळ्या गोष्टी बऱ्याचपैकी कुठेतरी डिपेंड येतात. मग त्याच्यासाठी एक आपण जर प्रॉपर बघायला गेलं तर एक स्टॉक मार् स्टॉक मार्केटमध्ये कसं असतंय मित्रांनो, एक Trading आणि गुंतवणूक या दोन गोष्टी असतात. Trading मग Trading म्हणजे काय व्यापार, आणि गुंतवणूक म्हणजे म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट. ओके, मग ह्या ज्या दोन गोष्टी असतात मित्रांनो, एक इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही जर चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर ती एक इन्व्हेस्टमेंट एकदम तुमची सेफ इन्व्हेस्टमेंट साबित ठरू शकते. पण आपलं प्रॉपर आपल्या माणसांना काय आहे किंवा गुंतवणूक आणि व्यापार या दोन्हीमधला फरक न कळाल्यामुळं आपली मराठी माणसं कुठेतरी एक शेअर मार्केटमध्ये येतात, Trading करतात. Trading करून त्यांना ते रिस्क मॅनेजमेंट माहीत नसतंय, नॉलेज नसतंय, काही विदाऊट म्हणजे कुठल्याही गोष्टीची अंडरस्टँडिंग नसताना एक इनिशियल सुरुवात करतात आणि परत सुरुवातीला लॉसेस झाल्यावर पूर्णपणे शेअर मार्केटच असं एकदम म्हणजे खराब आहे असं कुठेतरी त्यांचा गैरसमज होतो. मग ह्या गोष्टी आपल्याला कुठेतरी कमी करणं गरजेचं आहे, कारण की आपला आपण म्हणतो एक आपला भारत देश हे कुठेतरी एक तरुणांचा देश म्हणून आपला ओळखला जातो आपल्या भारत देशाला. मग त्याच्यातले आपली मराठी माणसं तर आपण बघतोच की म्हणजे तरुण वर्ग हा आपल्या Maharashtra त पण एकदम भरपूर आहे आणि येणाऱ्या आपल्या आपल्या राज्याचं देशाचं भविष्य जे आहे ते पूर्ण आपल्या तरुण वर्गावर आहे. मग आजकालच्या ह्या डिजिटल युगामध्ये आपण बघतात किंवा प्रत्येकाच्या एक साधारण एक सतरा अठरा म्हणजे एक दहावी बारावीच्या मुलांकडे सुद्धा मोबाईल आहेत. मग त्या मोबाईलचा एक योग्य त्या पद्धतीने वापर करून आपण त्या मोबाईलच्या माध्यमातून पूर्णपणे डिजिटली Stock market शिकू शकतो आणि एक Stock market हा एक आपला कुठेतरी एक उत्पन्नाचा चांगला स्रोत बनू शकतो. त्याच्यासाठी एक येणाऱ्या आपलं जे काही यंग जनरेशन आहे त्या युवा पिढींना माझं कुठेतरी प्रयत्न आहेतच किंवा माझ्यासारखे यूट्यूबर बरेच आहेत यूट्यूबर्स की त्यांनी कुठेतरी आपल्याला Stock market शिकवतात. मग असं कुठेतरी आपल्या पूर्णपणे एक युवा पिढीने पूर्णपणे शिकून घेतलं पाहिजे. आज बघायला गेलं तर आपल्या आपले म्हणजे M B A, B B C A, B B S C वगैरे असे म्हणजे एक एज्युकेशन जे आहे अशी भर भरपूर मुलं आहेत किंवा त्यांनी कुठेतरी एक एज्युकेशन तर भरपूर केलेलं आहे, पण एक दहा पंधरा वीस हजार पंचवीस हजार अशा कुठेतरी त्यांना पगारीत अडकून बसावं लागतं मित्रांनो. त्यांना कुठेतरी एक स्वतः रोजगार म्हणजे एक रोजगारासाठी अडकून बसावं लागतं, त्यांना स्वतःचा कुठेतरी व्यवसाय किंवा स्वतःचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची कुठेतरी एक संधी भेटत नाही, कारण की because of the एक कॉम्पिटिशन जे आहे ते त्यामुळे सगळे हे प्रॉब्लेम क्रिएट होतात. मग त्याच्यासाठी आपण तुमचं काय वैयक्तिक मित्रांनो काय जॉब किंवा तुमचं जे काय थोडा बहुत छोटा मोठा व्यवसाय आहे ते बघत बघत जर तुम्ही एक स्टॉक मार्केटला चांगलं जर एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जर सुरुवातीला एक पाच सहा महिने जर पूर्ण त्याचा स्टडी केला, त्याचा जर अभ्यास केला तर हे कुठेतरी एक शेअर मार्केट तुम्हाला कुठेतरी एक चांगलं एक इन्व्हेस्टमेंटचा पर्याय बनू शकतं. मग सध्याची तर स्थिती अशी आहे आणि प्रॉपर ही जी बी काही मित्रांनो जुने गैरसमज आहेत आपल्या वडीलधारी लोकांचे किंवा थोडे एक नॉन एज्युकेटेड लोकांचे, ती जी गैरसमज म्हणजे काय, किंवा श्रीमंत लोकांसाठीचं शेअर मार्केट, शेअर मार्केटमध्ये लय मोठा पैसा लागतो गुंतवणूक करायला किंवा त्याच्यात पैसे बुडतात, ह्या गोष्टी, किंवा आपल्याला शेअर मार्केटमधल्या कंपन्या हुडकता येणार नाहीत, चांगल्या कंपनीमध्ये गुंतवणूक करता येणार नाही, हे जे काही मिथ आहेत, म्हणजे हे जे काही गैरसमज आहेत मित्रांनो, ह्या गैरसमजपासून कुठेतरी आपण थोडं वेगळं गेलं पाहिजे. आणि आपण कुठेतरी एक म्हणजे एक म्हणजे कसं आपण एक आपल्या देशातलं एकदम सुदृढ आणि सुशिक्षित नागरिक म्हणून आपण कुठेतरी एक शेअर मार्केटला चांगल्या पद्धतीने स्टडी करून चांगल्या चांगल्या एक म्हणजे चांगल्या वेने आपण त्याच्याकडं म्हणजे निरीक्षण करून आणि त्याचा पूर्णपणे स्टडी करून आपण जर त्या गोष्टी अंडरस्टँड केल्या तर शेअर मार्केट कुठेतरी एकदम म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी एक माझं तर मत आहे की तुम्ही पर प्रत्येकाने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक किंवा Trading Trading नसेल तर एक गुंतवणुकीपासून तर प्रत्येकाने सुरुवात केलीच पाहिजे मित्रांनो. कारण की प्रत्येकाचं आज आहे ना, प्रत्येक माणूस जर सुधारणा झाली तर कुठंतरी म्हणजे शहराची सुधारणा होणार, शहराची सुधारणा झाली तर जिल्ह्याची होणार, जिल्ह्याची झाली तर राज्याची होणार आणि राज्याची झाली तर देशाची सुधारणा होणार. मग ह्याच्यासाठी प्रत्येक माणसाने एक म्हणजे त्याच्यासाठी ही एक शेअर मार्केटमध्ये येणं हा एक कुठंतरी एक चांगला एक क्रांतिकारी निर्णय असू शकतो शेअर मार्केटमध्ये. त्यामुळे बऱ्यापैकी लोकांनी स्टॉक मार्केटमध्ये यावं हेच माझे तर प्रयत्न आहेत. व्हिडिओज मी हे जे तुमच्यासाठी बनवत आहे त्याचं त्याच्या मागचं इंटेन्शन म्हणजे हेच आहे की आपल्या स्टॉक मार्केटमध्ये मराठी लोकांना यावं आणि कुठेतरी याच्यात प्रगती करावी आणि जी काय अडचणी काय आहेत त्या आपण बाकीचे व्हिडिओ बनवतच आहे, त्या व्हिडिओजमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत चला. काही क्वेरीज अडचणीज वाटल्या तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी बऱ्यापैकी एक स्टॉक मार्केटचं अंडरस्टँडिंग येऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद.